भाजपा आमदार सुरेश धस यांनी काही दिवसांपूर्वी मंत्री धनंजय मुंडे यांच्यावर टीका करताना दक्षिणात्य अभिनेत्री रश्मिका मंदाना, Prajakta Mali यांची नावं घेतली होती. या प्रकरणानंतर सुरेश धस यांनी दिलगिरी व्यक्त केल्यानंतर अभिनेत्री Prajakta Maliने व्हिडिओ शेअर करत आज या संपूर्ण प्रकरणावर माझ्याकडूनही मी पडदा टाकते असं सांगत सर्वांचे आभार मानले आहेत. अभिनेत्री Prajakta Mali म्हणाली, सगळ्यांना माझा नम्रतापूर्वक नमस्कार. संबंध महाराष्ट्राचे मी मनापासून आभार मानते. पत्रकार परिषद घेतल्यापासून ते आतापर्यंत माझ्या कुटुंबियांना अनेक मेसेज आले. महिलांच्या सन्मानासाठी सर्व स्तरावर आवाज उठवला गेला, मला पाठिंबा दिला गेला. यामुळे आम्हाला बळ मिळालं, समाधान वाटलं. खूप खूप धन्यवाद. याशिवाय आमदार सुरेश धस यांचे देखील मी मनापासून आभार मानते. अत्यंत मोठ्या मनाने त्यांनी देखील समस्त महिला वर्गाची माफी मागितली. त्यांनी दिलगिरी व्यक्त केली. दादा खूप धन्यवाद. यामुळे तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांचे पाईक आहात हे तुम्ही दाखवून दिलं. शिवाजी महाराजांची भूमिका महिलांच्या सन्मानासाठी किती कठोर होती हे आपण सगळेजण जाणतो. ही भूमी छत्रपती शिवाजी महाराजांची आहे. त्यांचे विचार हे सदैव इथे असतील हे तुम्ही तुमच्या कृतीतून दाखवून दिलं. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे देखील मी मनापासून आभार मानते. त्यांनी या जातीने लक्ष घातलं. अत्यंत नुक्तीने आणि संवेदनशीलने त्यांनी हा विषय पुढे नेला आणि मार्गी लावला. त्याचबरोबर महिला आयोग आणि त्यांच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर यांचे देखील मी मनापासून आभार मानते. या ठिकाणी मी एक गोष्ट नमूद करते, आमदार साहेबांनी माफी मागितल्यामुळे मी त्यांच्यावर कोणतीही कायदेशीर कारवाई करणार नाही आणि मी ती करू देखील इच्छित नाही. आज या संपूर्ण प्रकरणावर माझ्याकडूनही मी पडदा टाकते अशी प्रतिक्रिया Prajakta Maliने या व्हिडिओमार्फत दिली आहे. दरम्यान अभिनेत्री Prajakta Maliने पत्रकार परिषद घेऊन माफीची मागणी केल्यावर या संपूर्ण प्रकरणावर अखेरीस दिलगिरी व्यक्त करण्यासाठी सुरेश धस यांनी म्हटलं आहे की, मी प्राजक्ताताई माळींबद्दल जे बोललो त्याचा चुकीचा अर्थ काढला गेला. मला त्यांचा अपमान करायचा नव्हता किंवा त्यांच्या चारित्र्याबाबत काही बोलण्याचा विषयच नव्हता. मी प्राजक्ताताईंसहित सर्व स्त्रियांचा आदर बाळगतो. माझ्या व्यक्तित्वाचा गैरअर्थ निघाल्याने त्याचे किंवा कोणत्याही स्त्रीचे मन दुखावले असेल तर मी प्रामाणिकपणे दिलगिरी व्यक्त करतो, असं सुरेश धस यांनी म्हटलं आहे.